हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे. सकाळी सकाळी माझी देवपूजा झाली, देवांची आंघोळ घातली आणि आता किचनमध्ये जाते स्वयंपाक बनवायला. आता इथं मी बनवते भरून वांग्याची भाजी. तर मिक्सरचं लहान भांडं घेतलं आहे, अद्रक घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घेतलं आहे, कढीपत्ता भरपूर घेतला आहे, शेंगदाणे आणि लसूण. मिक्सर आता मिक्सरला वाटून घेते, म्हणजे खूप छान असे वांग्याचं भरीत होईल आणि वांग्याच्या भाजीला पण आहे ना मस्त घट्टसरपणा येईल, भाजी एकदम पातळ पण दिसणार नाही. तर एका डिशमध्ये ना मी हे सर्व काही वाटण काढून घेते. आता इथं मसाले टाकून घेते. जे वाटण करेल ना त्याच्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे वाटणामध्ये आणि थोडंसं तेल टाकायचं आहे. खूप जास्त पण तेल टाकायचं नाही, तर थोडं तेल टाकून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं वांगे चिरून ठेवले, असे चार भाग केले वांग्याचे आणि वांगे चिरल्यानंतर पाण्यामध्येच ठेवायचे. पाण्याच्या बाहेर ठेवले ना तर ते काळे पडतात, त्याच्यामुळं पाण्यामध्ये ठेवले ना तर ते पांढरे शुभ्र राहतात. इथे ना सर्व मसाला मिक्स करून घेते आणि जे वांगे मी चिरून ठेवले ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर चार वांगे चिरताना अशा चारही बाजूंनी चिरून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायला आणि तो मसाला आहे ना त्या आपण वांगे चिरलेले असतं ना त्याच्यामध्ये तो थांबतो पण. तर व्यवस्थित मसाला भरून आणि असे वांगे दाबून घ्यायचे, म्हणजे मसाला व्यवस्थित पॅक होतो वांग्यांमध्ये. तर इथं सर्व वांगे मी असे भरून घेणार आहे. आता दोन दिवस झाले आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ आलेला नाही आहे. तर आत्ता आहे ना माझ्याकडून असंच थोडीशी धावपळ होते ना, तर एक दोन दिवस लेटच होतात व्हिडिओ यायला. दररोज काय आत्ता शक्यतो व्हिडिओ येतीच नाही, करते मी प्रयत्न दररोज व्हिडिओ टाकण्याचा. तर इथं सर्व काही वांगे भरून घेतले. आत्ता वांगे कढईमध्ये तेल तापायला ठेवले, जिरे टाकून घेणारे, जिरेची फोडणी देते. थोडीशी लाल तिखट आणि हळदी पावडर टाकणारे, जास्त काही टाकायची नाही कारण मसाला भरतानाच मी हळद आणि लाल तिखट टाकलेली आहे, त्याच्यामुळे आता थोडीशी टाकून घेते. व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि जे वांगे भरले ना ते सर्व काही हे तेलामध्ये टाकून आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅस कमी ठेवायचा आहे, नाहीतर तो मसाला आहे ना तो जळून जाऊ शकतो. तर कमी गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचे, वरतून झाकण ठेवून देते आणि गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाण्याचा वापर नाही करायचा भाज्यांना. गरम पाणी टाकल्यानंतर भाज्या पण आहे ना एकदम छान लागतात. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता आहे ना गरम पाणी टाकणार आहे आणि थोडंसं जे वाटण केलेलं होतं ना मसाला तो पण आहे, तर तो पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, म्हणजे भाजीला आहे ना एकदम घट्ट सरपणा येतो. तर बघा त्या डिशमध्येच मी पाणी टाकलं आणि तेच पाणी टाकलं आहे. तर आता इथं जे डिशमध्ये पाणी घेतलं होतं त्याच पाण्याचा वापर केला आहे. आता झाकणावर थोडंसं पाणी टाकून आणि व्यवस्थित भाजी शिजवून घेते कमी गॅसवर. तर इथे बघा मस्त तर इथे बघा मस्त भरल्या वांग्याची भाजी तयार झाली. वरतून कोथिंबीर टाकते.
इथे आधीला भेंडीची भाजी बनवले, कांदा आणि टोमॅटो टाकून, तर ती त्याला टिफिनला द्यायची आहे. तर इथे माझं सर्व काही किचन आवरलं आहे. साडेनऊ वाजले सकाळचे, साडेनऊपर्यंत सर्व काही कामं आवरले, पोळ्या बनवून झाल्या. इथं वांग आता इथं साहेबांना जेवायला देते, त्यांना पण ऑफिसला जायचं आहे. आता इथं संध्याकाळचे पाच वाजत आले. ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना सर्वांना भूक लागली होती, तर मग म्हटलं चला गरमागरम आहे ना शिरा बनवूया. आणि शिरा आहे ना असा गरम खायला छान लागतो. ज्यावेळेस आपण स्वयंपाक बनवतो ना त्यावेळेस नाही तो चांगला लागत. कसं आपण बाकीचं जेवण करता करता शिरा थंड होतो. तर इथं मस्त काजू बदाम आणि केळी पण आज टाकले शिऱ्यामध्ये. तर आम्ही नाश्ता वगैरे केला संध्याकाळी पाच वाजता. आणि आता आहे ना संध्याकाळची वेळ आहे, तर इथे ना माझा स्वयंपाक पण तयार झाला आहे. छोलेची भाजी बनवली, पोळ्या, भात, सलाड. तर आता आम्ही संध्याकाळचं जेवण करून घेतो. आता दोन चार दिवसापासून आहे ना आमच्या इकडे खूप थंडी पण पडली आहे ना, त्याच्यामुळं मग जेवणानंतर आहे ना मी काही व्हिडिओज बनवला नाही. तर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी भेटले. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे पावणे दहा वाजले. इथं माझे किचनवरचे सर्व काही कामं आवरून झाले, किचन वगैरे सर्व एकदम व्यवस्थित क्लीन करून झालं आहे. आणि इथे ना स्वयंपाक बनवून ठेवला आहे, वरण भात, पोळ्या, वरण, याच्यात पोळ्या आहे, मेथीची भाजी आहे, भात बनवला आहे. आणि हे खोबरं आहे, उन्हामध्ये वाळत टाकलं दोन दिवस, आज पण टाकायचं आहे. तर इथं सगळे काही कामं आवरून झाले, अजून देवपूजा बाकी आहे, तर आता देवपूजा पण करून घेते. पण त्याआधी ना बाहेरचं गार्डन झाडून काढायचं आहे. इकडे बी खूप घाण वगैरे झाली आहे ना, तर इथं कामाला मजूर आहे, तर एक मजुरांनी ना बाहेरची साफसफाई करायला घेतली आहे. आणि इकडे सिमेंट आहे. बरेच दिवसापासून झाडांना पाणीच नाही येत. हा नाही तिकडं गेटमधून बाहेर नाही. हा बरेच दिवस झाले झाडांना पाणीच घातलेलं नाही आहे. पाईप वरती होता तर आत्ताच पाईप खाली घेतला. आता हे झाडांना पाणी घालते. पण हे बघा ना गार्डनमध्ये वरती स्लॅब वगैरे खोललाय ना, तर खूप वरचं सामान म्हणजे विटाचे तुकडे वगैरे, सिमेंट वगैरे असं सगळं पडलंय खाली. तर आधी ती साफसफाई करून घेते, त्याच्यानंतर हे सर्व काही झाडांना पाणी घालते. इकडच्या पण झाडांना घालायचं आहे पाणी. जाळून टाकली का घाण? सिमेंटच्या गोणी वगैरे त्या बी उचलायला लावा.
बघा, झाडांमधून सुकलेले पानं वगैरे एवढे निघलेत आणि मस्त गार्डन स्वच्छ साफ पण झालं. गुलाबाला बघा किती फुलं आले, पण या गुलाबाच्या झाडाकडे ना लक्षच नाही गेलं. हे झाड होतं त्याच्यामुळे ना ते झाकले होते फुलं. आत्ता पानं वगैरे काढले झाडांमधले तेव्हा माझ्या लक्षात आलं का एवढं छान गुलाबाला फुलं आलेत. बघा किती मस्त फुलं आहेत.
हे पण लावते का भरायला?
इकडचं घ्यायचं का झाडून
नको ना, भरून घ्यायला लागेल ते.
घेऊन? बघा बरं, स्वच्छ केल्यानंतर किती छान दिसू राहिलंय. एकदमच खराब होतं जेव्हा खोलायचं तेव्हा खोलू, पण मस्त दिसतंय ना. हे बघा, मनी प्लांटचे वेल पण खूप मोठे झाले. वरतून प्लाय पडला तर दोन तीन वेल तुटले होते मनी प्लांटचे, तेच मी घरात कुंडीमध्ये ठेवले. हा नागवेलीचा वेल आहे. आता हे सर्व काही झाडांना पाणी मारून घेते. टाकी बंद केली, व्होल्टेज जरा कमी. बघा जास्वंदीला किती फुलं आलेले. गुलाबी कलरचे जास्वंदी आहे, लाल कलरचे आहे, सफेद कलरचे आहे. तर खूप छान वाटतंय देवपूजेला बी. संपूर्ण फुलांची परडीच भरून जाते, एवढे फुलं निघतात. तर एवढे मला देवपूजेला भरपूर होतात, गणपती बाप्पांना वगैरे सर्व देवांना व्हायला भरपूर फुलं होतात. गार्डनमध्ये रंगीबेरंगी जास्वंदीच्या फुलांनी आजची देवपूजा केली तर खूप मस्त वाटतात. बघा किती छान देव्हारा पण दिसतोय. तर इथे ना माझी देवांची आंघोळ झाली, देवपूजा झाली आहे आणि रांगोळी पण काढली. साच्याची रांगोळी काढते देवांसमोर पण आणि बाहेर पण. हे फुलं आणि पाणी एखाद्या कुंडीमध्ये टाकून देते, म्हणजे फुलांचं खत पण होईल आणि इथं तिथं पण पडायला नको, पायंदळी जायला नको. हे पाणी म्हणा किंवा हे निर्माल्य म्हणा. आज मला नाशिकला जायचं होतं, त्याच्यामुळे मी लवकरच उठले होते. तर घरातले सर्व काही कामं आवरले, सकाळची देवपूजा झाली, त्यातले त्यात झाडांना पण पाणी घातलं, सगळे घरातले कामं आवरून आणि मी चालले नाशिकला. एका वास्तुशांतीला मला जायचं आहे, तर बसनी चालली आहे, कारण आज घरी पण काम चालू आहे, त्याच्यामुळे हे काही नाही आले, नाही तर आम्ही दोघं पण जाणार होतो. पण मग हे थांबले घरी आणि मी चालले वास्तुशांतीला. हे आहे गणपती बाप्पांचं मंदिर. त्र्यंबकेश्वरमध्ये एंट्री करताच हे गणपती बाप्पांचं मंदिर लागतंय. मला फक्त नाशिकमध्ये गेल्यानंतर वास्तुशांती करायची आहे आणि त्याच्यानंतर लगेच घरी जायचं आहे, बाकी काहीच कामं नाही. आणि हे आहे त्र्यंबकेश्वरमध्येच बस स्टँडवर गजानन महाराजांचं मंदिर, तर खूप मस्त मंदिर आहे.
आज मला नाशिकला यायचं होतं, तर जरा लवकरच उठले होते, त्याच्यामुळं घरातले सगळे काही कामं आवरले. आणि हे आहे त्र्यंबकेश्वरचं बस स्टँड आणि समोरच तुम्हाला दिसत असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे तिथे. तर ते पण म्हटलं चला चालले रस्त्याने आणि मग म्हटलं चला माझ्या ताईंना पण दाखवूया. तर आता मी निघाले नाशिकला आणि नाशिकला गेल्यानंतर वास्तुशांती झाली का लगेच घरी यायचे. घरी पण कामं चालू आहेत आणि आज लवकर उठले होते, त्याच्यामुळं घरातले सर्व काही कामं आवरून आणि मगच घराच्या बाहेर पडले. नाही तर काय होतं, आल्यानंतर आहे ना, म्हणजे आपण बाहेरून कुठून आलो आणि घरामध्ये पसारा वगैरे बघितला का आधीच आपण थकेला असतो प्रवासाने आणि घरात आल्यानंतर पसारा काम वगैरे बघितलं ना का अजून जरा त्रास होतो. त्याच्यामुळे ना मी सर्व काही कामं आवरून आणि त्याच्यानंतरच चालली आहे. तर कसं लवकर उठले ना का कामं पण आपले लवकर आवरतात. हे बघा, मी वास्तुशांतीच्या ठिकाणी पोहोचले आणि नऊ ग्रहांची ही वास्तुशांती आहे. माझी सगळ्यात लहान जाव आहे, तिच्या आईवडिलांच्या इथं पूजा आहे ही. तर मग त्याच पूजेला आले होते आणि हे आहे तिचे भाऊ भाऊजाई. तर बघा, नवग्रहांची पूजा अशी मांडलेली आहे, खूप मस्त पूजा झाली आहे.
ओम वामदेवाय नमः, ज्येष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः, रुद्राय नमः, लाभाय नमः, कलविकर्णाय नमः, सर्वभूतदमनाय नमः, ओम अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वे.
पूजा झाली तिथं सर्वांना भेटले आणि आत्ता जेवण वगैरे झालं आणि मी आणि माझे दादा आता घरी जायला निघाले. आता दादा मला त्र्यंबकेश्वरच्या बस स्टँडवर उतरून देतील आणि मी तिथून बसने जाईल आणि दादा पण घरी जातील. तर माझ्या दादांना पण पूजेचं आमंत्रण होतं, त्याच्यामुळे ते पण पूजेला आले होते. बाकी त्यांचं दुसरं काहीच काम नव्हतं. तर तर आता मी आणि माझे दादा आहे गाडीमध्ये. तर त्यांचं चाललं होतं का तू पण चल, म्हणजे माझ्या माहेरी चल आणि तिथून तुला मी नेऊन पोचवतो. पण म्हटलं एवढं
हा, एकोणचाळीसच आहे. ती राहू द्या,
राहू दे दादा ती.
ती आहे ना, ते टायर कमी करून देते, करून देते.
चला टाटा, सावकाश जा दादा. माझ्या दादाने मला त्र्यंबकेश्वरच्या बस स्टँडवर उतरवलं आणि ते घरी गेले. तर मग मी स्टँडवर गेल्यानंतर आहे ना, बस पण पाच मिनटं आधीच गेली होती, पण तितक्यात एक जीप पण लागलेली होती. मग म्हटलं चला जीपमध्ये पण भरपूर सीटं होते, मग मी जीपनेच गेले मोखाड्याला. मोखाड्याच्या स्टँडवर उतरल्यानंतर हे मला घ्यायला आले आणि आज चंपाषष्ठी पण आहे, त्याच्यामुळे सकाळीच देवपूजा वगैरे सर्व काही करून गेले होते. आता वांग्याची चटणी बनवली, बाजरीची भाकरी बनवली नैवेद्यासाठी. आता एका ताटामध्ये सर्व देव काढून घ्यायचे आहे, जे आपले कुलदैवत ताक आहेत ते, आणि तळी भरून घ्यायची देवांची. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरायची असते आपल्या कुलदैवतांची.
तांब्यावरती पाच पानं ठेवायचे असतात आणि तुम्ही नारळ घेतलं तरी चालेल किंवा खोबऱ्याची वाटी घ्यायची. मोखाड्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर जव्हार तालुका आहे, तर तिथं खंडेरावांचं मंदिर आहे. प्रति जेजुरी म्हणून ते मंदिर आहे. तर जागृत देवस्थान आहे खंडेरावांचं ते. तर तिथे ना आज हे गेले होते दर्शनासाठी.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.
जय मल्हार. तर चला, मी आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.